मंडळी डी एस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे प्रहार संघटनेचे अध्यक्ष बचूकडूनच्या माध्यमातून नागपूर या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे हा आंदोलनाचा पहिला दिवस आहे मोठ्या प्रमाणामध्ये लाखामध्ये शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि संपूर्ण नागपूर हे शेतकऱ्यांनी जाम करून टाकलेला आहे आज आपण पाहतोय रात्र झालेली आहे आपल्यासोबत काही शेतकरी आहेत आता या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत या शेतकऱ्यांच्या सरकारकडे काय मागण्यात दादा हा आंदोलनाचा पहिला दिवस आहे बच्चूभाऊ कुडू आजपासून या उपोषणाला बसणार आहेत शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत सरकारकडे तुमचं मागणं काय आहे आपल्या मागण्यामुळे शेतमालाले भाव बरोबर मिळाले पाहिजे कारण जसं दहा वर्षापासून आज खत चौपटीनं वाढलं आणि शेतमालाले भाव कमी होते कोणावर्षी बारा हजार चुरी होते दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये जाते जसा कापूस चौदा पंधरा हजारावर गेलचा था। उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये आज तो कापूस गेल्या वर्षी पाच सहा हजारापर्यंत होता जसा कोण सहा सात वर जाते दुसऱ्या वर्षी चार वर येते म्हणजे भाव राहिले पाहिजे एक साबून दहा रुपयाचे वर जाते शेतकऱ्याची प्रमुख मागणी कर्जमाफी आहे कर्जमाफीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत दादा कर्जमाफीचा मूळ मुद्दा घेऊन बच्चू भाऊ या ठिकाणी आलेले आहेत कर्जमाफी शेतकऱ्यांना महत्वाची आहे कर्जमाफीच नव्हे तर कर्जमाफी हा विषय आहे कर्जमाफी सरकार करेल काय वाटते सर्व दादी सर्वांना जय जवान जय जवान जय किसान शेतकरी आता नागरा हकलाच्या कामाचा नाही राहिला तर तो, तो आता मंत्रालय सुद्धा नागरण काढू शकतो एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे आणि जसा आपण नागरावर लाट ठेवून मुनकं दाबतो तसा आता आमदाराची मुनक्या दाबू शकतो आपण एवढी ताकद आपल्या शेतकऱ्यामध्ये आहे आणि शेतकऱ्याची अगजूट आता या नागपूरमध्ये लाखाच्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी आलेले आहे आणि सरकारला एवढंच सांगणं आहे जोपर्यंत तुम्ही कर्जमाफी देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणारच नाही तुम्ही काही करा तुम्ही सेंट्रल जेलमध्ये टाका तुम्ही काळा पाण्याची सजा द्या तुम्ही काही करा आम्ही मराल तयार आहे जोपर्यंत तुम्ही कर्जमाफी देणार नाही तो तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि आमची सहनशक्ती खतम झाली शांत आता शांततेचा कायम खतम झाला आहे आता आता अंत झाला आहे आता आम्ही आक्रोश करणार आहे आता शेतकरी शांत बसणार नाही आहे अरे तुम्ही किती घेऊ शेतकऱ्यांना दाबून ठेवणार आहे अरे तुम्ही कर्मचाऱ्याच्या वेळी सात सातवेदन झाला आठवेदन लावायच्या वेळी तुम्हाला तेव्हा डग नाही पडत त्याले भूक लागली त्याले तहान लागली त्याला महागाई बत्ता द्या लागते त्याले पगार वाढ द्या लागते त्याले घर भाडा द्या लागते ते बरोबर समजते तुम्हाला आणि शेतकरीले महागाई त्याचा काहीच फरक नाही पडत काय दरवर्षी चार वर्षापासून कापूस एका भाव निघणं चालू आहे याचं काही तुम्हाला वाटते काय अरे आम्हाला एवढीच आशा राहते की चार पैसे वाचले पाहिजे आपल्या लेकरा शिक्षण चांगलं झालं पाहिजे आम्ही सुखा सु, सु, समाधान राहू शकलो पाहिजे आमची दिवाळी सा आमचा सण काहीच राहिला नाही आम्ही सण साजरे करू शकत नाही एवढी बेकार परिस्थिती आमची आहे आता गांधीजीचा करेंगे अमरेंगे आता आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे आता आम्ही अटणार नाही आता अंत झाला आता आम्ही शांत बसणार नाही आणि तुम्ही नुसतं कर्मचाऱ्याचं आता उपमुख्यमंत्री साहेबांचं पंचवीस तारखेचं तीन दिवसाआधी त्यांचं विधान आहे की आम्ही आठ लाख कोटीचं बजेट आहे श महाराष्ट्र सरकारचं तर त्यातले चार लाख कोटी आम्ही त्या सरकारी कर्मचाऱ्याला पगारानं पेन्शनमध्ये दे देतो म्हणले कितपत योग्य आहे म्हणजे अर्धा बजेट काही समुदाय आले म्हणजे अर्धपूर्ण बजेट महाराष्ट्राचं जे काही आहे ते त्याला कर्मचाऱ्याला देता आणि आम्ही शेतकरी अरे ते तुमच्या जवळ आहे तर आम्ही तुमचा बाप आहे आम्हाला पाहणा त्या कर्मचाऱ्याचं भलं करता सगळा पूर्ण निधी त्यालाच वाटता आणि आम्हाला त्याले भ महागाई भत्ता पाहिजे त्याला आंदोलन करायची गरज नाही पडत वेतन झालं त्याला वेतन भेटणारच ना आम्हाले आम्हाला महागाई नाही होत काय आम्हाला आमचे लेकर बारक सगळे भाऊ बन की भाई भाऊ म्हण की आमच्या बहिणीचे लग्न आम्ही चांगले करू शकत नाही आम्ही करणार आम्हाला भीक मागायची वेळ आणली तुम्ही अरे तुम्ही हमी भाव देत नाही म्हणून आम्हाला कर्जमाफी मागावी लागते तुम्ही हमी भाव दिला असता आम्ही कर्जमाफी मागितलं नसतं अना कर्जमाफी हा तात्पुरता मुद्दा आहे आज हा यंदा कर्जमाफी भेटून जाईल पण पुढच्या वर्षी तर कर्जमाफी देणार नाही आपल्याला हमी भाव एक एक आपला शेवटपर्यंतचा मुद्दा आहे आपल्याला हमी भाव भेटला पाहिजे कर्जमाफी हा तात्पुरता मुद्दा आहे आपल्याला आता हे सरकारने विधान केलं होतं की आम्हाला कर्जमाफी देणार आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार त्याची पदवी भेटली ते त्याचं पद घाण म्हणजे त्याला भेटून गेलं आणि त्याची सत्ता बरोबर सुरळीत झाली आणि आम्हाला व्यवहार सोडून दिलं यांनी दादांना बच्चू भाऊकडून भेटण्यासाठी जी जे पत्र पाठवलं होतं बाबा तुम्ही आमच्याशी बोला आम्ही पर्याय काढू पण हे जे आंदोलन आहे मागे घ्या असं त्यांनी सांगितलं हो काय वाटतं बच्चू बरोबर केलं त्यांची मागणी फेटाळली आणि बच्चू आव्हान केलं का आंदोलनस्थळी येऊन तुम्ही कास्तकाराच्या समोर का बोलायचं आहे ते बोला आणि कास्तकाराच्या समोरच ह्या समस्या सॉल्व झाल्या पाहिजे मी एकट्याच्या मतानं होणार नाही असे म्हणून त्यांनी बावनकुळे साहेबांची मागणी फेटाळली आहे आणि आज या ठिकाणी कमीत कमी चार पाच लाख हजार लाख लोकांची संख्या इथे आहे या मैदानावर अजूनही बच्चू भाऊ स्टेजपर्यंत पोहोचायचे आहे तरी लोक तटस्थ उभे आहे आणि आपापल्या पद्धतीनं जेवणा खावण्याच्या व्यवस्थेनं इथं आम्ही आलो आहे लांबून लांबून लोक आले आहे सर्व आपापल्या समस्या मांडण्याकरता आलेले आहे आणि त्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करेल आणि एक देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे त्यांनी सर्व कास्तकारांना आव्हान केलं होतं की तुमची दिवाळी अंधारात जाऊ देणार नाही परंतु आजपर्यंत एकाही कास्तकाराच्या खात्यावर एक रुपयासुद्धा आला नाही त्यामुळे कास्तकाराची व्यथा ही कास्तकाराला माहीत आहे त्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था म्हणून आम्ही इथं आलो आए, ता मा तून, तरी हो, माँची माँची आए। आहे आणि आमची आता देवेंद्र फडणवीस साहेबांना बच्चूभाऊच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवावं आणि त्यांनी काहीतरी तोडगा काढावं अशी आमची मागणी आहे नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी पाहतोय बच्चू भाऊ आंदोलन स्थळ आहे या ठिकाणी दाखवावं या ठिकाणी आंदोलन स्थळ आहे आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत दादा काय सांगाल एकंदरीत दोन महिन्यापूर्वी इकडे यांच्याशी बोलतोय दादा काय सांगाल दोन महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी कर्जमाफीवरून शेतकऱ्यांना कर सांगितलं बाबा आमच्याकडे सरकारकडे पैसे नाहीत कर्जमाफीचा विषय सोडून द्या विषय सोडून द्या म्हणले ते खरं आहे पण आज दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये आमचं होत्याचं नव्हतं झालं आणि म्हणून आज आम्ही कर्जमाफी मागतो आणि जे आज समजा आज जी घोषणा दिली भाऊनी कॉम्रेड अशोक आपलं कॉम्रेड अजित नवले रविकांत तुपकर सर राजू शेट्टी यांनी जो लढा पुकारलेला आहे हा लढा आता संपणार नाही आम्ही कर्जमाफी घेतल्याशिवाय हो, इथून हटणार नाहीत आणि हा एक दिवसाचा लढा नाही आहे हा लढा जोपर्यंत आमची कर्जमाफी होत नाही आमच्या शेतीमालाला माव भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाहीत दादा पाथरी तालुका परभण पाथरी तालुका परभणी जिल्हा काय मागणी आहे आमची कर्जमा कर्जमाफी शेतकऱ्याची व्हावं म्हणून मागणी आणि हे लढा जे उभा केला आहे तर आम्ही इथं जरी मेलोत तरी हरकत नाही आमचं पोरग याच्या या सरकारच्या उराव बसायला इथं आणू आणि ते आमची आनंदात माती इथले शेतकरी करते पण आमचं पोरग याच्या उराव बसेल याशिव राहणार नाही सरकारनं म्हणलं की होतं की दिवाळीपूर्वी तुम्हाला नुकसान भरपाईचे पैसे देणार दिवाळीपूर्वी पैसे भेटलेत का नाही किती रुपये भेटले अठरा हजारानं बोली केली सहा हजारानंच वाटप केलेत सहा हजारांचं बाकीचे बारा हजार गेले बारा हजार का तर त्याची त्यालाच माहिती कुठे गेली नाही लबाड लबाड सरकार लबाड बोललं आणि सरकारनं इतकी लबाडी करू नये कारण की जो मायबाप सरकार मायबाप शेतकरी आहे या शेतकऱ्यासोबत इतकी गद्दारी करू नये कारण की आज त्याचा जीवा मारण्याचा प्रश्न झालेला आहे आणि जे महा एल्गार पुकारलेला आहे बच्चू भाऊनी कॉम्रेड अशोक अजित नवले यांनी कॉम्रेड आपलं रविकांत तुपकरांनी आणि राजू शेट्टी यांनी हा लढा ह्या आम्ही ह्या नेत्यांसोबत कायमसोबत राहणार आहोत आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय शेतीमालाला हमी भाव मिळाल्याशिवाय आणि आज जे आम्ही देवेंद्र फडणवीसच्या अंगणात आलेलो आहोत हे अंगण आम्ही सोडणार नाहीत नागपूरचं आणि जो रेसिम बाग आहे हा रेशीम बाग रेसिम बागच्या पण बागेत म्हणता येईल कारण की हा रेशीम बाग सगळं दिल्लीचं सरकार चालवत आहे त्यामुळं हा महाएलगार आम्ही सहजासहजी सोडणार नाही नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश झालेला दिसताना आपण पाहत आहोत कारण की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकरी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही ना, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर होणार नाही दिव्यांग बांधव इतर ज्या बच्चूभाऊंच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही हटणार नाहीत असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आमचं रक्त जरी सांडलं तरी आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही आमची माती शेतकऱ्यांनी करावी असा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे कॅमेरा पर्सन समी ज्ञानेश्वर सवणकर नागपूर